नमस्कार, रांगोळी क्लासमध्ये सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. जे आपल्या रांगोळी क्लासमध्ये मी तुम्हाला पहिले सराव कसा करायचा ते तुम्हाला सांगितलेलं आहे वहीवरती, तर तुम्ही सर्वांनी सराव केलेला आहे असं समजून मी तुम्हाला रांगोळी कशी पकडायची, कशी सोडायची हे सांगते. त्याचबरोबर आपल्याला कोणतं कोणतं साहित्य लागणार आहे त्याचीसुद्धा तुम्हाला माहिती सांगते की जास्तीत जास्त आपल्या घरातलं जे साहित्य आहे त्या साहित्यांचा वापर करूनच आपण रांगोळी चा सराव करणार आहे किंवा रांगोळ्या वेगवेगळ्या काढणार आहेत. त्याचबरोबर आज मी तुम्हाला रांगोळी कशी पकडायची, रांगोळी कशी घेतली पाहिजे, रांगोळी कशा पद्धतीची असली पाहिजे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम काय काय लागते ते सांगते. रांगोळी आपल्याला अशी जाडसर हवी की जेणेकरून अशी रांगोळी पडली पाहिजे. या ठिकाणी आपल्याला सराव करण्यासाठी रांगोळी अशी जाडसर पाहिजे, त्याचबरोबर कोरडी असली पाहिजे, सादाळलेली नको. जर सादाळलेली असेल तर तुम्ही थोडंसं उन्हामध्ये ठेवायची आणि प्रॅक्टिस करायची. जर सादाळलेली रांगोळी असेल तर तुमची रांगोळीची प्रॅक्टिस व्यवस्थित होणार नाही, रांगोळी नीट पडणार नाही. तर रांगोळी ही अशी पडली पाहिजे, अशी पडली पाहिजे. तर तुम्हाला सांगते, कुठल्याही दुकानामध्ये गेल्यानंतर त्यांना म्हणायचं 5 बोटांची रांगोळी काढण्यासाठी, गालिचा रांगोळी काढण्यासाठी आम्हाला किंवा संस्कार भारती रांगोळी काढण्यासाठी आम्हाला रांगोळी हवी आहे. तर 2 बोटांनी काढण्यासाठी रांगोळी बारीक लागते, जी 2 बोटांमध्ये सहज बसेल आणि व्यवस्थित डिझाईन काढता येईल. तर ती रांगोळी वेगळी आणि 5 बोटांची रांगोळी वेगळी असते. तर 5 बोटांची रांगोळी ही आपण ह्या 5 बोटांमध्ये जे आतील ओपन भाग असतो तर त्या भागांमधून आपल्याला सोडायची असते, जी आपल्या 5 बोटांमध्ये जी पोकळी असते त्याच्यातून आपल्याला सोडायची असते. तर त्याचप्रमाणे तर आपल्याला बारीक रांगोळी नको असते, तर आपल्याला कशी हवी आहे, जाडसर हवी आहे. त्याचबरोबर तुम्हाला सांगते, एक आपल्याला सुपली लागणार आहे. सुपली तर प्रॅक्टिस करण्यासाठी किंवा आपल्याला नवीन शिकताना आपल्याला रांगोळी सारखं काढायची असते, परत परत आपल्याला मोडायची असते, तर त्यासाठी आपल्याला अशी सुपली भरायला लागते. त्याचबरोबर असा झाडू असतो, झाडू असा प्रत्येकांकडे असतो, तर आपण लक्ष्मीपूजनला घेतलेला असतो किंवा असं आधीमध्ये आपल्याला दुकानामध्ये सुद्धा मिळून जातो. त्याचबरोबर जर झाडू नाही मिळाला तर तुम्ही असा हा ब्रशसुद्धा घेऊ शकतात रांगोळी भरायला. त्याचबरोबर आपल्याला चाळणी लागते कलरसाठी. तर आधी आपल्याला असे कलर लागतात, वेगवेगळे असे कलर आपण डार्क घेऊ शकतो, तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे डार्क लाईट असे कलर घ्यायचे, तर ते आपल्याला असले पाहिजे. तर ते आपण जेव्हा गालिचे काढतो किंवा मोठ्या मोठ्या रांगोळ्या काढतो तर रंग कसे भरायचे, तर आता ही रंगसुद्धा भरताना ही थोडीशी जाडसर असली पाहिजे किंवा तुम्हाला बारीकसुद्धा असली तर चालते. आणि त्याचबरोबर जे आपण कलर खेळतो, आपण रंगपंचमीला जे कलर खेळतो, होळीसाठी कलर खेळतो, त्याच्याने सुद्धा आपण मध्ये आतमध्ये आपण रंग भरतो. तर त्यासाठी आपल्याला तर आता ही छोटी चाळणीसुद्धा लागते आणि आपल्याला जी पिठाची चाळणी असते, जी आपण मैदा चाळतो, तर त्या चाळणीच्या साहाय्याने सुद्धा आपण कलर आतमध्ये रांगोळीमध्ये आधी पहिले भरतो. त्याचबरोबर आपल्याला हा कपडा लागतो. कपडा कशासाठी लागतो, तर ज्यावेळेस आपण हे कलर भरतो तर वेगवेगळे कलर जेव्हा घालतो तर त्या रांगोळीचा कलर हाताला लागतो. तर ते हाताला लागू नये म्हणून आपल्याला काय करावं लागतं, हा कपडा, नाहीतर मग ते कलर वेगळा कलर दिसतो, तर आतला शेड जरा वेगळा दिसला जातो. तर त्याच्यासाठी आपल्याला कपडा हा हात पुसायला लागतो. नाहीतर तुम्हाला रांगोळी जर तुम्हाला ब्रश नसेल, झाडू नसेल तर तुम्ही कपड्याच्या साहाय्याने सुद्धा रांगोळी पुसू असं भरू शकता सुपलीने. त्याचबरोबर तुम्हाला आता ही आपल्याला कोणत्या कोणत्या साहित्य घ्यायचं हे तुम्हाला सांगितलं. साहित्य कोणतं कोणतं लागतं ते आपण पाहिलेलं आहे. त्याचबरोबर रांगोळी कशी जाडसर लागणार आहे, तर आठवणीनं तुम्ही रांगोळी आणताना जाडसर भेटेल हे लक्षात घ्यायचं. त्याचबरोबर आता आलं साहित्य पाहिलं, रांगोळी कशी घ्यायची पाहिली, आता रांगोळी हातामध्ये कशी पकडली पाहिजे, तर त्यासाठी बघा आपली हे 5 बोटं आहेत. 5 बोटांमध्ये हे जे 2 बोट असते ते 2 बोटं असे समोरासमोर असतात आणि त्या 2 बोटांवरती हे साईडची आपली करंगळी आणि अंगठ्याच्या बाजूचं जे 2 नंबरचं बोट असतं तर ह्या बोटांवरती हे बोट असं आलं पाहिजे आणि त्याच्यावरती अंगठा आला पाहिजे. आणि बरोबर आपल्या हे 5 बोट असे जवळ घ्यायचे आणि असं बरोबर आतली जी आपली पोकळी असते तर त्या पोकळीमधून आपल्याला रांगोळी सोडायची असते. तर त्यासाठी बघा आपल्याला अशी बोट हे करून आपल्याला हे बरोबर अशी पोकळी तयार करायची. आणि जर तुम्हाला नवीन आहे तर जास्त घ्यायचं नाही, थोडीशीच घ्या आणि असं हे बोट पकडायचं आणि त्याच्यावरती अशी सोडायची. मग नवीन नवीन काय होतं, ज्यावेळेस तुम्ही रांगोळी अशी पकडायला जाता तर हे साईडनी जे असतं ना, तर या साईडनी या साईडनी रांगोळी पडली जाते कडेनी. तर त्यासाठी तुम्हाला बोटांची अशी पकड बरोबर आली पाहिजे, तर त्याच्यासाठी तुम्हाला भरपूर सराव करावा लागणार आहे. तर आधी ही रांगोळी कशी पकडायची ते आपण पाहतोय. तर हे बरोबर असे बोट, आता मला सवय झालेली असल्यामुळे मी रांगोळी जरी हातात पकडली तर बरोबर माझे बोट जवळ येतात. तर आता हे बोट आपले सारखं जवळ आले पाहिजे याच्यासाठी काय करायचं, ज्यावेळेस आपण बसतो त्यावेळेस बसल्या बसल्या फक्त असा त्याचा व्यायाम करायचा, हाताचा व्यायाम करायचा की जेणेकरून आपली हे बोट आपल्याला जवळ येण्याची सवय लागते. मग हे तुम्ही गप्पा मारताना असेल, TV बघताना असेल, तुम्ही एखादं काय काम करत असाल तर त्यावेळेससुद्धा ह्याचा उपयोग होतो. तर तुम्हाला सांगते असं बसल्या बसल्या हे करायचं. आणि आणखीन ह्याचा दुसरा फायदा म्हणजे तुम्ही जर नवीन रांगोळी शिकत असाल आणि तुमच्या ह्या बोटांच्या शिरा तर ह्या खांद्यापर्यंत हात दुखतो, तर आता आपल्याला रांगोळी तर शिकायची आणि चांगला सराव तर करायचा आहे, हात पण दुखला नाही पाहिजे, तर त्यासाठी तुम्हाला सारखं असा हाताचा व्यायाम करावा लागतो. मग नुसतं या बोटांपर्यंत करून चालत नाही, तर तुम्हाला ह्या हातांनासुद्धा इथपर्यंत असं करावं लागतं. म्हणजे ह्या बोटांपासून ते आपलं हे मनगट असतं, मनगटापर्यंत आपल्याला सारखं असं करायचं की जेणेकरून तुमचा हात दुखणार नाही, तुमचा चांगला सराव होईल यासाठी. आता हे झालं रांगोळी कशी पकडायची, सराव कसा करायचा ते सांगते. आणि फक्त मग तुम्हाला काय करायचं, एक वाटी घ्यायची. तर मी ह्या ठिकाणी जग घेतलेला नाही आहे. आता मला ह्या डब्बा आपण असा घ्यायचा की जेणेकरून तो मोठा असला पाहिजे, नाहीतर या ठिकाणी जग घ्यायचा की जेणेकरून आपल्याला ते पकडता येतं. तर आता मला जगची पण सवय आहे, तर या ठिकाणी बघा असं हे पकडण्यासाठी आपल्याला ह्या मोठा असा डब्बा असेल किंवा तुम्हाला जे तुमच्या सोयीनुसार होईल ते तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर आता ह्या ठिकाणी बघा, पहिल्या स्टार्टिंगला तुम्हाला आज फक्त रांगोळी कशी पकडायची आणि कशी सोडायची, तर खाली आपण जमिनीवरती न सोडता तुम्हाला काय करायचं, ह्या डब्यामध्येच फक्त अशी पकडायची आणि सोडायची. हे बघा असं फक्त असं करा तुम्ही. आज तुम्ही बरोबर 5 बोटांनी रांगोळी एकसारखी पडली पाहिजे असं काही नाही, पण तुम्हाला सराव होणं फार गरजेचं आहे. पहिल्या दिवशी तुमच्याकडून होणार नाही, तर तुम्हाला भरपूर सराव करावा लागणार आहे. तर तुम्हाला हे लक्षात घ्या, आपल्याला रांगोळी शिकण्यासाठी, गालिचा रांगोळी शिकण्यासाठी हे सरावाची भरपूर गरज आहे, हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. तर तुम्ही असं बसल्या बसल्या रांगोळी अशी सोडायची. मग पहिले एक दिवस तुम्ही काय करा, फक्त अशी सोडा, अशी सोडायची एक दिवस पहिले. मग तुम्हाला सांगते काही तासांनी झालं तुम्हाला जेव्हा, आता हे तुम्ही मी जेव्हा क्लास घ्यायची, तर आता काही कोणी क्लासला नाही येत सध्या, पण पहिले क्लास माझी बॅच चालू असायची, तर मी फक्त 1 तास क्लास घ्यायची. 1 तासाच्या वरती प्रॅक्टिस महिलांचे हात दुखायचे किंवा मुलींचे हात दुखायचे, तर त्यांना फक्त मी 1 तासाचाच हा क्लास असायचा. फक्त तुम्ही एक दिवस काय करा, तुमच्या सवडीनुसार फक्त रांगोळी अशी सोडायला शिका. मग परत थोडंसं असं सोडल्यानंतर मग तुम्हाला खात्री पडली की आपल्याला रांगोळी सोडते, आपल्या हातातून व्यवस्थित पडते. मग त्यानंतर मग आपली हे पाची बोटं बरोबर जवळ येतील ह्या हिशोबाने आपल्याला असे, मग आधी थोडीच घ्यायची रांगोळी, जास्त घ्यायची नाही, थोडीच घ्यायची आणि अशी सोडायची. डब्यातच सोडा तुम्ही. पुढील भागामध्ये मी तुम्हाला रांगोळीचे बिंदू कसे द्यायचे, लाईन कशी द्यायची, वर्तुळ कसा काढायचा, केंद्रवर्धिनी कशी काढायची सर्व शिकवणार आहे. पण आजच्या ह्या भागामध्ये तुम्हाला फक्त एवढीच प्रॅक्टिस करायची. जर तुम्ही एवढी प्रॅक्टिस केली का तुम्हाला पुढील बिंदू कसे टाकायचे, लाईन कशी घ्यायची, केंद्रवर्धिनी कसं काढायचं, गोपद्म, शृंखला हे सगळं मग तुम्हाला एकदम सोपं जाईल. तर यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, सराव आपला भरपूर व्हायला पाहिजे याची काळजी घ्यायची, तर तुमच्या लक्षात येईल. तर या ठिकाणी बघा अशी रांगोळी सोडायची.
थोडीच घ्यायची, जास्त घेऊ नका. तुम्ही जर जास्त घेतली ना तर मग तुमच्या अशी दुसऱ्या साईडनी पण अशी पडणार आहे. मग त्यासाठी काय करायचं, नवीन आहे तर थोडीशी आपला चमचा असतो, चमच्यापेक्षा सुद्धा कमी घ्यायची आणि अशी सोडायची. हे बघा दिसते ना, तर अशी पडली पाहिजे, एकसारखी पडली पाहिजे. जो आपल्या हे बोटांचा बरोबर असा जो एवढा गॅप असतो, मग तो गॅप तुम्ही लहान मोठा ठेवू शकता, तुम्हाला सवय झाली. पहिले तुम्ही मोठाच ठेवा, त्याच्यानंतर मग हळूहळू जवळजवळ आपले हे बोट जवळजवळ येतात. आणि वरचा जो अंगठा असतो तो अंगठा फक्त अलगद असतो, हे लक्षात घ्या, ते मी सांगायचं विसरले. तर हे चार बोट जवळ असतात आणि वरती त्याच्या अंगठा ठेवलेला असतो आणि फक्त आपण रांगोळी अशी सोडतो. तर याची भरपूर प्रॅक्टिस करा, सराव तुमचा चांगला झाला पाहिजे. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला, आणि जे कोणी नवीन आहे ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. आणि पुढील व्हिडिओमध्ये असेच नवनवीन तुम्हाला माहिती देईल, टिप्स सांगेल आणि प्रत्येक चिन्हांची ओळख तर तुमची झालीच आहे, तर रांगोळीसुद्धा तुम्हाला कसा सराव करायचं हे तुम्हाला शिकवलं जाईल. तर पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व मैत्रिणींचे धन्यवाद.